प्रचारसभेसाठी मुंबईहून निघाले आणि बारामतीच्या आपल्या स्वभूमीमध्ये जात असताना विमानाचं लँडिंगच्या वेळी क्रॅश झालं आणि त्यामध्ये दादाचं निधन झालं. खरं तर दादा म्हणजे महाराष्ट्राचे दादाच होते. दादा या शब्दाला शोभेल असं त्यांचं वागणं होतं. वागण्याबरोबरच शेतकरी असतील, कष्टकरी असतील, मजूर असतील, सर्वसामान्य असतील, या सर्वांच्या प्रश्नांची त्यांना जाणीव होती. तळागाळातल्या समाजाचा ग्रामीण भागाशी नाळ जोडलेला एक अभ्यासू नेतृत्व ते होते, अभ्यासू गुण त्यांच्याकडे होते. खरं तर दादानी भल्या पहाटे 5-5:30ला आपल्या कामाची सुरुवात करायची. 1982 साली काका आदरणीय पवार साहेबांच्या बोटाला धरून समाजकारणात आलेले दादा, राजकारण करीत असताना समाजकारणात आलेले दादा यांनी खूप या महाराष्ट्रासाठी मोठं योगदान दिलं. या ठिकाणी फुले, शाहू, आंबेडकर याच्या विचारावर 18 पगड समाजाला सोबत घेऊन अतिशय तळमळीने, प्रामाणिक आणि रोखठोकपणे या महाराष्ट्रात काम केलं. खरं तर महाराष्ट्राला आता पुढे जाण्यासाठी ज्या ज्यावेळी गरज असते, आताच यापूर्वी वक्त्यानं सांगितल्याप्रमाणे त्या त्यावेळी या महाराष्ट्राला शाप आहे, त्या त्या ठिकाणी नेत्याने आपला घात केला आणि तसाच घात काल झाला आणि महाराष्ट्राच्या इतिहासात एक काळाकुट्ट दिवस म्हणून लिहिला जावा असा दिवस उजळला आणि दादा आपल्यातून निघून गेले. दादाने महाराष्ट्राच्या विकासात तर केलंच, पण एक सामाजिक एकोपा ठेवण्याचं या ठिकाणी मोठं काम केलं आणि तळमळीने दादा प्रत्येकाला स्पष्ट आणि परखड बोलायचे. दादांनी कालही सांगितलं होतं की राजकारण वंगळ आहे, आपल्या जमिनी विकून राजकारण करू नका, मुलं बाळं मोठे करा, लेकरं शिकवा. राजकारण करत असताना कुणीही अशी रोखठोक भूमिका, स्पष्ट वक्तेपणा कुणीही करू शकत नाही, तो गुण दादाकडे होता. खरं तर दादा आपल्यातून निघून गेलेत हे जरी मनाला पटत नसलं तरी आपल्या सर्वांना ते मान्य करावंच लागणार आहे. आणि दादाच्या जाण्यानं खऱ्या अर्थाने या ठिकाणी महाराष्ट्र पोरका झाला आहे आणि पवार कुटुंबियावर आणि अख्ख्या महाराष्ट्रावर, तुमच्या आमच्यावर सगळ्यावरच दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आपण या ठिकाणी दादाची उणीव खरं तर भरून निघणारच नाही, पण या ठिकाणी ईश्वराकडं मी माझ्या आणि आपल्या सर्वांच्या वतीने प्रार्थना करतो, या महाराष्ट्रावर जो दुःखाचा डोंगर कोसळला आहे, पवार कुटुंबियावर जो दुःखाचा डोंगर कोसळला आहे, यातून पुन्हा उभारण्याचं बळ आम्हा सर्वांना ईश्वराने द्यावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि दादांना या ठिकाणी माझ्या आणि आपल्या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.
यानंतर.